यशश्री एंटरप्राइजेस यांना भ्रष्टाचारात मदत करणारे आरोग्य विभागातील अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची बहुजन समाज पार्टीची मागणी. वाई नगरपरिषद वाई येथे काही वर्षापूर्वी कार्यरत यशश्री एंटरप्राइजेस या ठेकेदारावर अश्विन कुमार या ठेकेदारांनी वाई नगरपरिषदेतील कंत्राटी पद्धती कामगार पुरवण्याचा ठेका घेतला. यामध्ये त्यांनी वाई नगरपरिषद कार्यादेशमधील अटी व नियमांचे पूर्णतः उल्लंघन केले असून कंत्राटी पद्धतीवर कार्यरत कामगार यांचा PF अपूर्ण भरला, सर्व रक्कम स्वतःच्या खिशामध्ये भरल्याचे दिसून येत आहे. तसेच वाई नगर परिषदेने ठेकेदारांना दिलेल्या कार्यनिर्देशानुसार नियम क्रमांक 17, 18, 19, 20 नुसार 25% PF भरल्याची पावती जोपर्यंत ठेकेदार मुख्याधिकारी यांच्यासमोर सादर करत नाही तोपर्यंत त्याची कोणतीही रक्कम अदा केली जाणार नाही असे कार्यादेशात नमूद आहे. तरीही वाई नगर परिषद कार्यरत आरोग्य विभागातील अधिकारी व मागील मुख्याधिकारी यांनी स्वतःच्या ताकदीचा व अधिकाराचा चुकीचा वापर करून सदर बिले ठेकेदारांना टक्केवारी घेऊन अदा केलेली आहे. कामगारांच्या PFमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचे दिसून येते. यासाठी ठेकेदारापेक्षा तेथे स्वतःच्याच नियम व अटींचे उल्लंघन करणारे नगरपरिषदेचे अधिकारी जबाबदार आहेत. तरीही आपण या ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट करण्यात यावे व त्यांच्यावर PF 1952नुसार गुन्हे दाखल करण्यात यावेत. तसेच स्वतःच्या खुर्चीचा व प्रशासनाने दिलेल्या अधिकारांचा चुकीचा वापर करून स्वतःचे व ठेकेदाराचे खिसे भरणारे अधिकाऱ्यांवर शासकीय पैशाचा चुकीचा वापर केल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्यात यावे. या प्रकारची मागणी बहुजन समाज पार्टीतर्फे करण्यात आली. या प्रमाणात सातारा जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन छेडण्यात येईल याची दखल घ्यावी. पत्रकार अनिता शिंदे, RPS star news, Satara.
जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. आज आम्ही बहुजन समाज पार्टी सातारा जिल्हातर्फे वाईतील एक विषय घेऊन माननीय जिल्हा प्रशासन अधिकारी सातारा नगर परिषद आणि माननीय जिल्हाधिकारी सातारा यांची भेट घेतलेली आहे. वाई नगर परिषदेत PF मध्ये कोट्यवधीचा घोटाळा झालेला आहे आणि याच्यासाठी जबाबदार नगर परिषदेचे अधिकारी आणि मुख्याधिकारी यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी. 25% PF भरायचा असतानाही किंवा PF भरल्याची पावती नसतानाही सर्व अधिकाऱ्यांनी ठेकेदाराच्या सर्व जे रक्कम आहे ते अदा केलेली दिसून येते आणि हे अदा करणे हे नियम व अटींनुसार चुकीचे आहे, तरी यांनी स्वतःचेच नियम अटी स्वतःचे खिसे भरण्यासाठी पूर्ण केले तोडलेले आहेत हे दिसतंय. तर आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर हा विषय मांडलेला आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की तात्काळ या ठेकेदारांना.